हे बघा मित्रांनो, आमची लय कटकट झाली आता गाडीमध्ये.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, आज असं ऊन पडलेलं आहे बघा, छान प्रकारे ऊन पडलंय. आणि आज मी सगळ्यांच्या आधी उठलो लवकर आणि पप्पा अजून झोपलेले आहे. तर चला बघू पप्पा उठलेत का. हो का, अजून झोपलेत पप्पा.
तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. उठलोय आत्ताच, आज जरा लेटच झाला उठायला. आयुषने आज ब्लॉग स्टार्ट केला होता. आज सगळ्यांच्या आधी शेट उठले होते. तर आत्ताच उठलोय, फ्रेश वगैरे झालंय. रात्री खूप टाईम झाला होता. रात्री गणपतीचं डेकोरेशन चालू होतं घरचं. डेकोरेशन वगैरे आता झालेलं आहे. नॉर्मल फक्त वीस पंचवीस टक्के काम राहिलेलं आहे. तर मित्रांनो, आज पण थोडंसं गणपतीचं सामान आणायला जायचं आहे. घरातल्या गणपतीचं सगळं साहित्य, पूजेचं साहित्य वगैरे. तर चला मित्रांनो, आज संडे, पूजा पण घरी आहे, कार्तिकचं पण आवरून रेडी आहे, आयुष तर रेडीच आहे सगळ्यांच्याच आधी. तर मित्रांनो चला निघतो मी आता, जरा रील वगैरे पण शूट करायचे त्याच, त्याच्यामुळं आज थोडा टाईमच लागेल. पूजा पण घरी आहे आज, बघू आज तिला पण काय काम तर नाही आज घरी, सगळं सुट्टी आज तिला. हे बघा.
हाय मित्रांनो, कशा आहात? गुड मॉर्निंग तुम्हाला सगळ्यांना. तर आज आम्ही चाललोय खरेदी करायला. बघा काय काय खरेदी करतोय ते. बाय.
तर चला मित्रांनो, निघतो आता आम्ही पण. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. चला तर मित्रांनो,
चला आता आम्ही निघालोय कामशेटला खरेदी करण्यासाठी. आणि पाऊस पण पडतोय बाहेर, कधी कधी ऊन पडतोय, कधी पाऊस पडतोय. वातावरण काय एवढं भारी नाहीये. हे बघा मित्रांनो, आमची लय कटकट झाली आता गाडीमध्ये. हे मला खूप बोलतात ते, कारण की मला ते मोबाईल पकडता येत नाहीये, मी नवीन आहे. अं, हे बघा अहो
मित्रांनो, एकतर आपल्याकडं काय काय गिंबल बिंबल आहे काय नाही आपल्याकडं, हाताने चालू आहे सगळं. त्याच्यामुळे मित्रांनो लय गडबड चालू आहे. कधी हात येतोय मध्ये, कधी काय होतंय, कधी त्याचं व्हॉइसच नीट येत नाही. मित्रांनो समजून घ्या तुम्ही पण. चाललेलो आता आम्ही पण खरेदीसाठी. दोन तीन दिवस झाले भरपूर खरेदी चालू आहे, फक्त खरेदी चालू आहे दोन तीन दिवस. त्यामुळे वैताग आलाय, टाइमच भेटत नाही. घरी आलो का डेकोरेशन करायचं, थोडीशी खरेदी झाली का परत रात्रीचं जाऊन डेकोरेशन करायचं, डेकोरेशन झालं की परत कामाला जायचं, त्याच्यामुळे टाइमच नाही. आणि तरी पण अजून मित्रांनो मंडळाचं पण काम बाकी आहे. आज पण तुम्हाला दाखवतो ब्लॉग मध्ये मंडळाचं पण. कालच्याला आम्ही सगळं हे काढलं होतं, भरपूर जुने पडदे वगैरे होते मंडळाचे, म्हणजे विकासचे पडदे होते मांडवाचे, ते आम्ही काढले होते मंडळासाठी. वीस वर्षानंतर मित्रांनो ते पेट्या खोलल्या होत्या आम्ही, त्यातले पडदे वगैरे पण अजून तसेच आहे तसे आहेत. तर बघू आज पण तुम्हाला मंडळाचे पण Vlog दाखवतो, काय काय काम चालू आहे काय काय नाही. आज तर फायनल करायचे, कारण आज संडे, त्याच्यामुळे सगळ्या पोरांना सुट्टी आहे. आज काही करून मंडळाचं काम फायनल झालं पाहिजे, कारण उद्या आणि परवा म्हणजे बाकीचे सगळे जण घरातल्या गणपतीच्या डेकोरेशन वगैरे करतील. तर मित्रांनो जातो आता आम्ही, आज श्रावण पण संपलेला आहे, तर बघू आता गणपती पण आल्यात जवळ, त्याच्यामुळे काय खायची तर इच्छा नाही, पण पूजेचं चाललेलं आहे का जायचंय आज बिर्याणी खायला खास. इथं वडगावला बिर्याणी भेटते एक जागी, एकदम स्पेशल बिर्याणी असते, त्याच्यामुळं बघू. मला तर काही इच्छा नाही खायची, पण पूजेचं चाललेलं आहे बिर्याणी खायची बिर्याणी खायची. बघू मित्रांनो,
चाललेलं आहे म्हणजे मी आज यांना घेऊनच जाणार आहे तिथं. मला खायचीच आहे बिर्याणी. बघू आता हे घेऊन जातात की नाही, तुम्हाला दाखवीनच तिथं गेल्यावरती. मला तिथली चटणी लय आवडती, म्हणून मी यांना कधीपासून म्हणते मला तिथे घेऊन जा घेऊन जा. सकाळपासून उठल्यापासून तेच चाललंय, पण हे बोलतात आता गणपती होऊन जाऊ दे, किती दोन चार तर दिवस राहिले गणपती बसायला. पण मी म्हणलं नाही जायचंच आहे. मी धरलंय आता महिनाभर श्रावण, त्याच्यामुळे याच्या पुढे नाही धरू शकत, कारण की आमच्या घरामध्ये रोजच असतं, यांना तर रोजच लागतं. आणि त्यांच्यामुळे मला पण सवय झाली की रोज रोज खायची. आणि आयुष आणि लाडू, लाडूला तर नाही एवढं आवडत, तो रोज रोज बघून नको म्हणतो मम्मी मला भेंडीची भाजी कर, कोबीची भाजी कर, असंच चालू असतं त्याचं. नाहीतर मग तो जेवतच नाही घरामध्ये, त्याच्यासाठी वेगळंच काहीतरी बनवायला लागतं चिकन. आणि आयुषला तर आवडतं पण एवढं नाही. आणि मटण वगैरे असेल तर मग पोरांना नाही देत आम्ही, कारण की मटणनी त्यांना त्रास होतो दोघांना पण, त्याच्यामुळे ते चिकनच खातात. आणि आता पंधरा दिवस झालं भरपूर धावपळ चालू आहे, घरातलं काम, परत कामाला जायचं, तिथून घरी आलं का परत घरातलं काम, घरा गणपतीची साफसफाई. तुम्ही तर बघितलं असेल मी पंधरा दिवस आधीच भांडी वगैरे काढली होती, तरी पण अजून थोडं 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 चालूच आहे आणि अजून पण चालू राहणार आहे बाप्पा येस तोपर्यंत. मित्रांनो छान असं ऊन पडलेलं आहे आणि खूप भारी वाटतंय ऊन पडलंय तर, कारण की मगाशीच मी बोलले की पावसाने खूप कंटाळा आलाय.
इकडं ऊन आहे, पुढं पाऊस पडतोय.
इकडं ऊन पडतंय आणि पुढं पाऊस पडतोय. हे बघा खूप छान वाटतंय ऊन पडलंय. आणि हे आले आता कामशेत
मित्रांनो, आताच म्हणले ऊन पडलंय, आला पाऊस.
आणि लगेच पाऊस पण आलाय लगेच. उन्हामध्ये पाऊस पडतोय, बरं वाटते जरा ऊन पडल्यावरती.
आलेलो आहे मित्रांनो आता कामशेत मध्ये. आता जातो पटकन, पटापट पटापट आवरलं पाहिजे, कारण परत कामाला पण जायचंय आणि घरी पण जाऊन आता अजून जेवण वगैरे भरपूर टाइम जाणार आहे. पाऊस नसला तर आवरण पटापट, पाऊस असला तर जरा टाइमच लागतो, जरा वैताग येतो. कारण कामशेत मध्ये ट्रॉफिक एवढी होती ना मित्रांनो, जाम ट्रॉफिक होती, गाडी लावायला जागा भेटत नाही काय नाही.
आज तर संडे.
त्यात आज एक तर रविवार आहे, रविवारमुळे आज त्यात गणपती पण जवळ आलेले, त्याच्यामुळं लय लोक असणार आहे कामशेतला, फुल गर्दी वगैरे राहील. बघू मित्रांनो, आता आलो एक आता ब्रिज पशी झालोय कामशेतच्या, जातो आता पटकन.
गणपतीमुळे बघा मित्रांनो किती छान छान काय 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 आलंय, असं वाटतंय सगळंच घेऊन जावं आपल्या बाप्पासाठी. पण यांनी खरेदी केली आहे पहिलीच. बघा पाऊस आलाय भरपूर.
काय काय
गुलाब पाणी
किती घ्यायचे कापडाचे?
तीस रुपये घे, अर्धा मीटर आहे. हे घे काका पिशवी तुम्हाला.
मित्रांनो, झालेले आता गणपतीचे पूजेचं वगैरे साहित्य घेतलेलं आहे. ठीक आहे, इथनंच साहित्य वगैरे घेतलेलं आहे पूजेचं. कंटिन्यू मी अगरबत्ती वगैरे इथनंच नेत असतो, एक नंबर अगरबत्ती वगैरे असतात कामशेतमध्ये. मित्रांनो, आज ऊन पडलंय, मध्येच पाऊस येतोय. आज बरेचसे दुकानं पण बंद आहे, कशामुळे बंद आहे काय माहिती. आज बरंच मटेरियल पण आलेलं आहे गणपतीसाठी. तर ऊन ऊन बघा कसं पडलेलं आहे मित्रांनो. सोन्या चांदीचे सगळेच दुकानं बंद आहे.
मला थोडं काम पण होतं आज,
काय विषय काय कळाले.
पण सगळी दुकानं बंद आहे, काय माहितच नव्हतं आम्हाला आज दुकानं बंद आहेत म्हणून.
मटेरियल पण छान आलेलं आहे, एकच नंबर आहे.
चला, खरेदी झाली आता आमची आणि आता आम्ही निघालोय. खूप भूक लागली आहे. बघूया आता, यांना तर बोलले मी जायचंय बिर्याणी खायला. बघू आता हे घेऊन जातात की नाही. घरी जाऊन जेवण बनवायला लागणार आहे. आणि सगळी खरेदी केली आम्ही. पाऊस पडायला लागलाय आणि हे बघा मी बांगड्या पण भरल्या, यांनी मला भरायला लावल्या. मी तर नाही भरत कधी, पण हे बोलले सण आलाय भर, सहा सहा तरी भर, म्हणून मी भरलेत. आणि आता भूक तर लय लागली आहे. बघू आता पाऊस पडतोय बाहेर, काहीतरी गरम गरम खायची इच्छा झाली आहे. आणि पोरांना पण भूक लागली आहे. हे बघा पाठीमागं बसले दोघं पण. तुम्हाला लागली का भूक?
जाम भूक लागली आहे, सकाळी नाश्ता नाही केला काय नाही. बघू आता आज पूजाकडनं पार्टी आहे, श्रावण संपलाय त्याच्यामुळं. चला मग आता जातो आम्ही, काहीतरी खातो आणि निघतो घरी. परत घरी गेल्यानंतर पोरांचे फोन चालू आहेत, मंडळाचं पण काम <laughs> करायचंय. मंडळाचं अजून काहीच नाही केलेलं. बघू आता जर भेटला टाइम तर येतो खाली जाऊन पोरांकडे, नाही तर मग कामाला जायला लागेल. रात्री तुम्हाला दाखवतो ब्लॉग मध्ये. आज संध्याकाळी तर काही करून करावंच लागेल काम. चला मित्रांनो, जातो आम्ही आता, काहीतरी खातो. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. कुठं आले रे
बिर्याणी खायला?
लाडू? काय पाय काय खायचे? हा बिर्याणी. तुला बिर्याणी लवर
बिर्याणी खायची खूप आवडते मला बिर्याणी, म्हणून मी आज रडून रडून त्यांना म्हणलं चला आज बिर्याणी खायची.
अजून? हा
मग ते दोन तीन दिवस दम नाही निघत का तुला? पण म्हणलं नाही निघू शकत आता. मी आणलं यांना इथं बिर्याणी खायला. आता बिर्याणी खाणार आहे मस्त, तुम्ही पण या खायला.
कार्तिक शेट कसं आहे? हम्म कशी काय बिर्याणी?
तर झाली आता आमची बिर्याणी खाऊन आणि ऊन पडलंय मस्त. मग अशी लय पाऊस होता, आमचं थोडं काम होतं ते पण झालंय. ते काय मनासारखं झालं नाही, पण आता जाऊ द्या तिकडं काम शटर पूर्ण बंद आहे. आज काहीतरी हाय वाटतं त्याच्यामुळं, महावीर जयंती आहे त्याच्यामुळं बंद आहे.
महावीर जयंती आज.
आणि ऊन पडले भारी आणि पोटभर बिर्याणी खाल्ली. तुम्ही खाल्ली का रे?
हा.
आवडली का?
हा.
भरपूर दिवसापासून इच्छा झाली ती बिर्याणी खायची, खाल्ली आणि आता निघालोय घरी.
तर मित्रांनो आता पूजाने तर खाल्लेली आहे बिर्याणी. श्रावण तर आज सोडलाय तिने, गणपतीची काय वाट नाही बघितली. एवढे दिवस उपवास वगैरे केले, काही फायद्याचे नाही.
दोन तीन दिवस झाले म्हणत होते सारखी बिर्याणी खायची बिर्याणी खायची. आज फायनली खाल्ली बिर्याणी. पूजाला कसं वाटलंय बिर्याणी खाऊन?
खूप छान वाटलंय, मला आवडली बिर्याणी. आणि मला इथलीच बिर्याणी आवडते, खूप छान असते, टेस्टी आणि भारी वाटलं बिर्याणी खाऊन, पोट भरलं. आता निघालंय घरी. घरी पण काम आहे भरपूर. हे तर जाते ना आता जॉबला, मला भरपूर काम आहे. आणि आयुष लाडू हे दोघं पण आहे लुडबुड करायला. ऊन पडलंय मस्त.
अजून गणपतीचं पण थोडासा डेकोरेशन बाकी आहे.
हा, गणपतीचं पण थोडं बाकी आहे अजून, पण बघू आता करू हळूहळू. तर हे आल्याच्या नंतर यांना तर जायचंय, मंडळांचं पण अजून बाकीच आहे, कारण की रात्री जाणार होते पण रात्री उशीर झाला आणि आलेच नाही कुणी. कोण कामाला गेलं होतं, कोण घरी होतं, त्याच्यामुळं सगळे असल्याशिवाय नाही होत. सगळे असले तर पटपट होईल. आज आल्यावर ते जातील खाली आमच्या मंडळाकडं. जाणार आहे का खाली आज?
आज जायलाच लागेल घरी खाली. आज डेकोरेशन फायनल करायलाच लागेल, कारण उद्या आणि परवा कोणी येणार नाही डेकोरेशन साठी. पोरांना घरातलं पण डेकोरेशन आहे, त्याच्यामुळं आज जायलाच लागेल. कामावून आल्यावर कुठल्याही परिस्थितीत आज फायनल करायलाच लागेल. चला तर मित्रांनो, जातो आता घरी मी, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. मित्रांनो चालू आहे आता मंडळाचं काम. बाबू शेठ पण आलेले आहेत, भाऊ पण आहे. पोरांनी काम तर उरकलेलं आहे, कमीत कमी ऐंशी टक्के काम तर झालेलं आहे. थोडंसंच काम बाकी आहे आता, लायटिंग बिटिंग. तर मित्रांनो उरकतो आता पटापट काम आणि जातो लवकर घरी. सकाळ परत फर्स्ट शिफ्टला जायचे, त्याच्यामुळे पटापट काम उरकून घेतलं पाहिजे. कार्यकर्ते सगळे फर्स्ट शिफ्टवाले, नाईटवाले असेच आहेत आमचे.
साडेचारला उठायचं.
हां, फक्त हाच कार्यकर्ता तेवढा घरी आहे.
दिसतोय का तो?
हा एक नंबर.
आमचं चालू आहे डेकोरेशन, पाहूया. मंडळाचे कार्यकर्ते पहा डेकोरेशन करताय अतिशय सुंदर अशा पद्धतीने. फुलांचं का काम चालू आहे आमचं, पाहू शकता तुम्ही सगळे मंडळा मंडळाचे
मंडळाचे कार्यकर्ते एवढेच दाडा एवढेच दाडाडीचे कार्यकर्ते बरं का.
आघाडीचे
हा, सकाळपासून उभे तिथं.
हा.
शेवटी दिवसाचा दिवसाची रात्र केली डेकोरेशन करायला.
आणि आज हा दिवस उजाडलाच.
पाहूया आता आलंय उरकत आमचं. तीन टाका आता मी पण कोणतं नाही लाल ना.
तर मित्रांनो चालू आहे आता डेकोरेशन आमचं, घेतो आम्ही पटापट आवरून.
सर्व बाजूला.
जर असं कोणी इच्छुक तर या तुम्ही पण आमचं डेकोरेशन उरकायला, कारण आम्हाला ऑलरेडी अख्ख्या गावाचे लेट आम्हीच आहे.
गुलाबी टाका गुलाबी.
पहिलंच वर्ष आहे आमचं, त्याच्यामुळं समजून घ्या तुम्ही पण. आणि हे मंडळाचे कार्यकर्ते असे दहा वाजता उठून येते.
ये डोळे
डोळे जाती ना रे, झोप नाही यायची.
कसं आहे नियोजन?
एकदम टॉपचं हो. आता पैसा गेल्यासारखं वाटते, आता पैसा गेल्यासारखं वाटते.
हा
पैसा वसूल फुल.
बाव्या दोन हजारात गौतमी नाचवाय पाहिजे.
काय
आज आमचं डेकोरेशन झालं.
विकास शेट, डेकोरेशन आता फायनल स्टेजला आहे, कसं काय वाटते?
आता एकदम जरा निवांत वाटते, कारण सकाळी अकरा वाजल्यापासून आम्ही इथं डेकोरेशन करत होतो.
जीवाचं रान.
आता दहा टक्के काम राहिलेलं आहे फक्त लाइटिंगचं, बाकी सर्व झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही,
हे बघा मित्रांनो, झालेलं आता नव्वद टक्के काम तर फायनल झालेलं आहे. विकास शेट आज सकाळी अकरा वाजल्यापासून इथं,
फक्त लाईट अकरा वाजेपासून आहे भाऊ शेटन आम्ही.
कसं वाटते तुम्ही पण सांगा.
आम्ही पण आहे.
हे बघा, हे हे धडाडीचे कार्यकर्ते आहेत.
आम्ही पण
ह्यो तर सकाळी आठ वाजता उठून आलेला आहे.
आम्ही तर लय कष्ट केले. हा.
हा तर आज डायरेक्ट नाईटला जायचं होता, सुट्टीच मारली. सकाळ कोणती शिफ्ट आहे?
गणपती महत्वाचं. पश्चिम.
हो का मित्रांनो, सगळे कामधंदेवाले आमच्या इथं.
आम्ही आम्ही उद्या शाळेत जायचं.
तुम्ही किती वाजता आहे शाळा?
उद्या दहा वाजता शाळेत.
एक नंबर. तर मित्रांनो आलेलो आहे आत्ताच घरी, लय टाईम झाला, मंडळाचं चालू होतं काम, आता फायनल थोडंसं काम राहिलेलं आहे अजून तरी पण. पोरांना जायचं होतं सकाळी फर्स्ट शिफ्टला, त्याच्यामुळं काय पटापट गेले सगळेजण घरी. मला पण जायचं सकाळी फर्स्ट शिफ्टला. तर बघू आता उद्या नाही तर परवा परत ते काम करायला लागेल. थोडं लाईट वगैरे लावायचे राहिलेले आहेत, ते काय आता करताच येईल. तर चला मित्रांनो, खूप टाईम झाला आहे, झोपतो आता मी. इथंच आता ब्लॉग एंड करतो, पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये.